खासदार अमोल कोल्हे आणि उत्तम जानकरांनी नाक घासून अजितदादांची माफी मागावी, मगच राष्ट्रवादीच्या एकीची चर्चा, आमदार अमोल मिटकरींनी ठेवली अट. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणावर सध्या जोरदार चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत अजित पवारांनी याबाबत स्पष्टीकरण दिल्याचं वृत्त माध्यमात झळकलं आहे. त्यानंतर आमदार अमोल मिटकरी यांनी बैठकीत अशी कुठलीही चर्चा झाली नसल्याचं स्पष्ट करत दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याबाबत आमच्या पक्षाच्या काही अटी व शर्ती असल्याचं त्यांनी म्हटलंय. दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याचा कुठलाही विषय आमच्या बैठकीत नव्हता. तसेच दोन पक्ष एकत्र येण्याच्या बातम्या पेरण्यात आल्या असून त्यात तथ्य नाही. मात्र जर दोन राष्ट्रवादी एकत्रित असतील तर आमच्या पक्षाच्या काही अटी आणि शर्ती असतील, असे म्हणत त्यांनी एकत्र येण्याचा फॉर्म्युलाच एक प्रकारे सांगितला आहे. त्यामध्ये अजित पवारांवर विखारी टीका करणाऱ्या शरद पवारांच्या पक्षातील नेत्यांनी नाक घासून माफी मागावी अशी अट अमोल मिटकरी यांनी घातली आहे. अजितदादांवर ज्यांनी निवडणुकीत विखारी टीका केली त्यांनी नाक घासून दादांची माफी मागावी, त्यानंतरच दादांनी एकत्रीकरणाबाबत चर्चा करावी अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आणि आमदार अमोल मिटकरी यांनी व्यक्त केली. तसेच टोकाची भाषणं करणाऱ्यांमध्ये पहिला नंबर उत्तमराव जानकर तर दुसरा नंबर अमोल कोल्हेंचा आहे. यांना लाज लज्जा शरम वाटत असेल तर माफी मागून पापक्षालन करावं अशा शब्दात अमोल मिटकरींनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधील एकत्रीकरणाच्या चर्चेवर अटी व शर्तींसह भाष्य केलंय. मात्र दोन्ही पक्षाच्या एकत्र येण्यासंदर्भात ajitpawar सांगतील तेच धोरण आणि ते बांधतील तेच तोरण असेही मिटकरी यांनी स्पष्ट केलं.
आदरणीय अजितदादा जो निर्णय घेतील त्या निर्णयाचं आम्ही सर्व लोक स्वागत करू. पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमची भावना आहे. पवारसाहेब ज्येष्ठ नेते आहेत. आदरणीय ताईंनी का म्हणजे सुप्रिया ताईंनी पुढाकार घ्यावा वगैरे असे काही बॅनर आज पुण्यामध्ये झळकले. काही लोकांनी खालचा तळ गाठला. त्यातलं नाव सांगायचं उत्तमराव जानकर आहेत, यांच्या मुंब्रा कळव्याचे आमदार आव्हाड साहेब आहेत, शिरूरचे खासदार आहेत, जे खूप खालच्या पातळ्या गाठल्या, यांनी जरा माफी मागावी, व्यवस्थित हे करावं.